देशात सर्वत्र स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आला. अनेक शासकीय कार्यालयासह अनेक ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. Amravati जिल्हा परिषद कार्यालय येथे सुद्धा स्वातंत्र्य दिन मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी संचिता मोहपात्रा यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. राष्ट्रगीत, महाराष्ट्र गीत गाऊन राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मोहपात्रा यांनी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. I S S असताना सर्वच योजना शेवटच्या टोकापर्यंत पोहोचविणे हे आपले कर्तव्य आहे, अशी प्रतिक्रिया संचिता मोहपात्रा यांनी व्यक्त केली.
सर्वांना सेवन्टी नाईन स्वतंत्र दिवसाच्या खूप खूप अ, शुभेच्छा. अ, मी अ, जसं म्हणते की I A S अधिकारी व्हायचं स्वप्न जे आहेत ते देशसेवासाठीच होता आणि प्रत्येक वेळी जेव्हा मी झेंडा फिरवते तर प्रत्येक वेळी मला तसं वाटते की हे कामं फक्त माझा एक जॉब नाही आहेत, पण माझ्यासाठी माझा देशसेवा आहेत. ते हे कसं प्रामाणिकपणे करायचे, शेवटच्या घटकापर्यंत शासनाच्या सर्व योजना कसं घेऊन जायचे, त्यांचं उन्नती कसं करायचे, हेच माझं प्रत्येक वेळी प्रयत्न असते, आमच्या पूर्ण प्रशासनाचा प्रयत्न असते. आणि जिल्हा परिषदमार्फत मी हे ग्वाही देतो की आपण सर्व एकजूट होऊन अधिकारी कर्मचारी जेवढे योजना आहे ते खालच्या स्तरापर्यंत कसं घेऊन जाऊया आणि सर्वांची उन्नती कसं करू, त्याच्यासाठी नक्की पूर्ण वर्षभरात आणि स फ्युचरमध्ये पण प्रयत्न करणार. धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.